आज मला सांगताना खूप आनंद होत आहे की आज मी इथे पूर्णा या ठिकाणी आलेली आहे आणि आज भंतेजीचा जन्म दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही इथं भेट दिली. मला संपूर्ण महाराष्ट्राला हे सांगायचं आहे की आत्ता जरी मी रमाई हे नाटक नावारूपाला आलं असेल तरीसुद्धा भंतेजीच्या माध्यमातूनच माझ्या मी रमाई या संकल्पनेची सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी जेव्हा पूर्णा शहरामध्ये आले, 2022ची गोष्ट आहे ही, 22-23ला भंतेजीला फक्त मी सांगितलं होतं की भंतेजी, रमाई, धाडसी रमाई घराघरात पोहोचवायच्या आहेत. आणि भंतेजीला जेव्हा मी बोलले तर त्यांनी एका मिनिटाचाही विचार केला नाही आणि सहा कार्यक्रम आमचे पूर्णा शहरामध्ये त्यांनी, मग शांतीनगर असेल, आंबेडकर नगर असेल, इथं भरपूर ठिकाणी कार्यकर्त्यांना बोलून आमचा मी रमाई हा चित्रपट दाखवला. आणि खऱ्या अर्थानं माझ्या रमाईची जी धडपड होती रमाई सांगण्याची, तर त्याला वाचा फोडण्याचं काम आदरणीय भंतेजींनी केलेलं आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी रमाई नाटकाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की माझी सुरुवात इथून झालेली आहे आणि पूर्णा शहरामधूनच आम्हाला पहिलाच कार्यक्रम असा होता की त्या कार्यक्रमाला जवळपास 1000च्या आसपास लोक त्या कार्यक्रमाला होते. आणि खऱ्या अर्थानं चिवरामधून जे धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम चालू आहे ते भंतेजींनी केलं आणि आम्हाला रमाई सांगण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल भंतेजीचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि भंतेजीच्या आशीर्वादाने लवकरच देवगाव फाट्यामध्ये सुद्धा आमचा प्रयत्न आहे की असतो आणि त्या माध्यमातून रमाई मी सांगणार आहे. आज भंतेजीच्या वाढदिवसाच्या निमित्त तर मी भेटले, तिथूनच सुरुवात होईल आता दुसऱ्या कार्यक्रमाची. तो सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला आमचा कार्यक्रम असेल. तर भंतेजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची कौतुकाची थाप अशीच आमच्यावर असू द्या, एवढीच तुम्हाला विनंती करते.
मी रमाई हा एकपात्री नाटकाचा प्रयोग भारतामध्ये एक अभिनव अशा प्रकारचा उपक्रम आपल्या समाजातील अभिनेत्री Priyanka Ubale राबवित आहे आणि त्याचे अनेक प्रयोग अनेक भागामध्ये झालेले आहेत, परंतु आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये एक मध्यवर्ती ठिकाण त्यांनी निवडले, जे म्हणजे आम्रवन महाविहार देवगाव फाटा, जे सेलू तालुक्यात येतं, परंतु सेलू, मंठा आणि जिंतूर अशा तिन्ही तालुक्याचं ते मध्यवर्ती ठिकाण आहे. प्रशस्त असं ठिकाण आहे, विशाल अशी एक बुद्धमूर्ती त्या ठिकाणी आहे आणि अशा रम्य वातावरणामध्ये त्या आपल्या नाटकाचा प्रयोग त्या 7 नोव्हेंबर रोजी साजरा करणार आहेत. हा प्रयोग म्हणजे एका अर्थानं आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून त्या नाटकाच्या प्रयोगाला आपण करीत असलेली मदत आहे. आणि म्हणून तिकीट किती रुपयाचं आहे तो VIP हा दृष्टिकोन नाही, परंतु जेवढं जास्त रक्कम आपण त्या नाटकासाठी देऊ, तर तिकीट ठेवणं हा उद्देश यासाठी आहे की त्याचा खर्च भागला पाहिजे. म्हणून 1000 रुपयाचा असेल, 500चा असेल किंवा 200चा असेल, परंतु माझाही सहभाग या प्रक्रियेमध्ये आहे, माझाही सहभाग रमाई सांगण्यामध्ये आहे. ही तळमळ प्रियंका करते आहे, याच्या पाठीमागं आम्ही समाज म्हणून आम्ही उभे आहोत हे यातून दिसणार आहे. म्हणून मी या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की ह्या प्रयोगाची अधिकाधिक तिकीटं आपण खरेदी करावीत आणि तो होणारा 7 नोव्हेंबरचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी संपन्न करावा. हे सगळं समाजावर अवलंबून आहे. समाजाचं पाठबळ आपल्या पाठीशी नक्की आहे अशी खात्री या ठिकाणी एका या सम्राट अशोक बुद्धविहारामध्ये भंतेजीच्या साक्षीने मी देतो. आपल्याला 7 तारखेच्या ह्या कार्यक्रमाच्या मंगलकामना आम्हा सर्व जिंतूरवासियांच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या सगळ्यांनाच परिचित असलेल्या जिंतूर शहरातील आशाताई खिल्लारे, ज्यांचं रमाई महिला विचार मंच आहे, अनेक वर्षांपासून रमाईचा इतिहास त्या लोकांपर्यंत पोहोचवतात. तर खऱ्या अर्थानं आमच्या दोघींचंही एकच काम आहे आणि ताईंनी सुद्धा या कामाची सुरुवात केलेली आहे. 5 तिकीट त्यांनी या नाटकाचे घेतलेले आहेत. तर ताई, तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही या सामाजिक कार्याला मोलाची मदत करत आहात. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले आमच्या घनसावंत ताईसुद्धा आहेत. ताईंचं पण सामाजिक काम खूप छान आहे. त्यांचे भाऊजीचं पण मोलाचं सहकार्य असतं. आता इथून पुढचा प्रवास, इथून पुढची जबाबदारी म्हणजे घराघरात, खेड्याखेड्यात, वस्ती वस्तीत, तांड्या तांड्यात रमाई पोहोचवायचे आहेत. आणि त्याच्यासाठी आशाताई खिल्लारे असतील, इथं उपस्थित आमचे भाऊजी असतील, संभाजी खिल्लारे साहेब आहेत, त्याचबरोबर घनसावंत ताई आहेत. तर सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि तुम्ही सगळेजण सोबत राहा. आम्ही या प्रवासाला आजपासून सुरुवात केलेली आहे. भंतेजींचं तर मार्गदर्शन आहेच, पण सगळ्या खेड्याखेड्यामध्ये पोहोचून लोकांपर्यंत रमाई पोहोचून तिकीट घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला बोलायचं काय?